मुरबाड तहसीलदार कार्यालयावर शेतकरी कामगारांचा धडक मोर्चा. केंद्रीय कामगार संघटनांच्या आवाहनानुसार 9 जुलै रोजी देशव्यापी संप पुकारण्यात आला. या संपाला पाठिंबा देण्यासाठी अखिल भारतीय किसान सभा मुरबाड तालुका समिती, सिटू संघटना शहापूर व मुरबाड तालुका समितीतर्फे आज दिनांक 9 जुलै 2025 रोजी सकाळी 12 वाजता छत्रपती शिवाजी चौक ते तहसीलदार कार्यालय मुरबाड दरम्यान भव्य रॅली काढून तहसील कार्यालयावर धडक दिली. यामुळे एक तास रस्ता रोको झाला. या मोर्चात शहापूर व मुरबाड तालुक्यातील हजारो कामगार व शेतकरी सहभागी झाले होते. या आंदोलनाचे नेतृत्व कॉम्रेड विजय विशे, सिटू राज्य समिती सदस्य व कॉम्रेड डॉक्टर कविता वरे, किसान सभा राज्य समिती सदस्य कॉम्रेड दिलीप कराळे, सिटू मुरबाड तालुका अध्यक्ष कॉम्रेड सागर भावर्ते, सिटू मुरबाड तालुका सचिव कॉम्रेड लक्ष्मण भांडे, किसान सभा मुरबाड तालुका अध्यक्ष यांनी केले. मागण्यांचे निवेदन स्वीकारायला माननीय तहसीलदार अभिजित देशमुख मोर्चास्थळी प्रत्यक्ष उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांना सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
गेल्या 4-5 वर्षामध्ये किती वेळा मुख्यमंत्री बदलले, किती उपमुख्यमंत्री झाले आणि या सरकारला नक्की अपेक्षित काय? 2014 पासून सर्वसामान्यांचा कणा जो आहे ते मोडण्याचं काम ही शासन व्यवस्था करत आहे. कारण कर आपण भरतो, कामाला आपण जातो. आम्ही काय म्हणतोय की आम्हाला कायमस्वरूपी करा कामावर. कायमस्वरूपी करण्याची मागणी जर कामगार संघटना करतात तर ती मागणी अयोग्य आहे का? ती मागणी योग्य आहे की नाही?
तहसीलदार साहेबांचे कर्मचारी सुद्धा आपल्याच लाल बावटा युनियनचे सदस्य आहेत, त्याची तुम्ही नोंद घ्या. त्यांनी भले आपल्याला आत येऊ दिलं नसेल, पण त्यांना काही प्रशासनाचा थोडाफार दबाव असू शकतो, आपल्याला कोणाचा दबाव नाहीये.
तर आपले जे प्रश्न आहेत ते मार्गी लागले पाहिजेत या हिशोबाने आपण इथं आलेलो आहे. गीते साहेबांनी विनंती केली की तुम्ही आत नका जाऊ, म्हणून आपण गीते साहेबांचं सुद्धा मान ठेवलेलं आहे. कारण त्यांनी आपल्याला मोर्चाला परवानगी नसताना सुद्धा आपण रास्ता रोको करणार होतो, तेव्हा पण आपल्याला त्यांनी मन वळवलं. ते जरा जास्त गोड बोलतात, तर त्यांनी रास्ता रोको नका करू, आपण ते रद्द केलं. परत आता आत आल्यावर बोलतात गेटच्या आत येऊ नका, आपण ते सुद्धा त्यांचं मान्य केलं. पण त्यांनी एक चांगलं केलं की साहेबांना बाहेर बोलवलं. साहेबांना आम्ही विनंती करतो की साहेब, आमचे प्रश्न गोरगरीब कष्टकरी वर्गाचे प्रश्न आहेत, काय फार मोठे प्रश्न नाही आहेत, सरकारच्या कायद्यामध्ये ते अंतर्भूत आहेत, फक्त ते वेळेत सोडवले जावे एवढीच आमची तुम्हाला विनंती आहे. काही वरच्या लेवलचे प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्ही वरिष्ठ स्तरावर पाठवावेत. आपल्या स्थानिक लेवलवरचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही एकदम प्रकर्षानं अजेंड्यावरती घेऊन सोडवावेत. 2-3 कंपन्यांचे प्रश्न आहेत, फार आपला एरो फार्मा कंपनी आहे, त्याचबरोबर ओरिएंटल विनेरचा प्रश्न सध्या अजेंड्यावर आहे. तर ह्या दोन कंपन्यांचे प्रश्न आहेत, हे जरा प्रकर्षानं तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली संबंधितांना बोलून आपण ते मार्गी लावले पाहिजेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तिथे वनजमिनीचे प्रश्न आहेत. आता तुम्हाला सर्व निवेदनामध्ये आपण चर्चेमध्ये सांगू, पण ह्या सर्व गोष्टी तुम्ही वेळेत सोडवाव्यात, कारण ही सर्व मंडळी इथं कशासाठी आलेली, काहीतरी आपले जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लागले पाहिजेत. कारण आम्हाला वारंवार इथे यायचं नाहीये. आमचं तुम्हाला विनंती आहे की तुम्ही, तुमचं एक नाव आहे, दिलीप कराळे तुमचं नाव काढतात, साहेब खूप सहकार्य करतात, गीते साहेबांचं पण काढतात, पण प्रश्न सुटत नाही ना साहेब. हे प्रश्न सुटले पाहिजे. हे सुटत असले तर आम्हालाही आनंद होईल. आम्ही तुम्हाला फोनवरच सांगू, साहेब आम्ही काही येत नाही मोर्चे आंदोलन करायला. ठीक आहे.